माळेगावच्या शांत राहा. माहिती असलेले ज्यांनी पाच दिवस उपोषण केलं, उपोषणकर्त्यांना बारा दिवस कंटिन्यू तुम्ही मार्गदर्शन केलं, माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या सोबत चर्चा केली, आमचे आम्रपाल भैया वाघमारे ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना मी विनंती करतो तुम्ही याच्यावर तुम्ही बऱ्यापैकी अभ्यास केलेला आहे, ते देखील या इथं नमूद करावं. दोन शब्दात.
आता आपला कसं आहे, आपला सरळ सरळ विषय, आपल्याला काही माहीत ना का आपण
सर्वप्रथम शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज या सर्व महामानवाला मी प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी उपस्थित सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक, ज्येष्ठ नेते, आदरणीय माजी मंत्री माननीय नामदार मोघेजी साहेब, त्यांचे सहकारी आणि उपस्थित आमच्या मार्गदर्शिका आमच्या ताई टाकरेताई आणि खरोखरच सर्व संघटनांनी जो काही आपल्या माळेगाववरती माळेगाववरती म्हणता येणार तर माळेगावच्या आदिवासी बांधवांवरती यांनी सांगितलं की पोलिसांवरती हल्ला झाला, पोलिसांवरती हल्ला झाला, पण मी म्हणेल की हल्ला पोलिसांवरती नाही झाला तर आदिवासी बांधवांच्या मानवी मूलभूत संविधानाच्या अधिकारावर हल्ला झालेला आहे, म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी आलो. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व व्यक्तीला समानतेने जगण्याचा अधिकार दिला, जीवन जगण्याचा अधिकार दिला, जीवित स्वातंत्र्याचा अधिकार दिला, उपजीविका मागण्याचा अधिकार दिला, उपजीविका करण्याचा अधिकार दिला आणि व्यक्तिगत सुद्धा अधिकार दिलेला आहे. हे सर्व अधिकार ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः दस्तरखुद्द संविधानामध्ये लिहून ठेवलेले आहेत, या दस्तरखुद्द संविधानातील प्रत्येक कलमाच्या कलमाची तुडवणी इथलं जे प्रस्थापित शासन करत आहे आणि हेच प्रस्थापित शासन आज तुमच्या आणि माझ्यावरती अन्याय करत आहे. आदिवासी बांधवांवरती हल्ला काय पहिला नाही आहे, बौद्ध समाजावरती हल्ला काय पहिला नाही आहे. कारण जेव्हापासून देश स्वतंत्र झाला, जेव्हापासून आपण प्रजासत्ताकामध्ये राहायला लागलो, जेव्हापासून आपले अधिकार आपले हक्क आपण समजून घ्यायला लागलो, तेव्हापासून कुठे ना कुठेतरी प्रत्येक गावावरती, प्रत्येक व्यक्तीवरती, प्रत्येक समाजावरती या देशातल्या वर्णव्यवस्थेने हल्ला केलेला आहे. म्हणून वामनदादा कर्डक म्हणतात की यांनी किती केला हल्ला तरी लय मजबूत भीमाचा किल्ला, हा किल्ला डगमगणारा नव्हे. जिथं होतं माळेगाव तिथं बसणार माळेगाव, हे आजचा आणि शेवटचा आपला पहिले ठरलेला आहे. पोलिसांनी किती हल्ला केला, वन विभागाने किती हल्ला केला, काय आम्ही त्यांना सांगू वेळोवेळी सांगू सांगू थकलो, त्यांना पुरावे देऊ देऊ थकलो. फार वेळी त्यांनी सांगितलं की बाबा माळेगावचे हे लोक गैर आदिवासी आहेत. आमच्या राजेंद्र भाऊंनी सगळं आटोकाट प्रयत्न करून सगळं एक एक डॉक्युमेंट जमा करून सर्व कलेक्टरच्या पुढे आम्ही ठेवले, तरी कलेक्टर मान्य करायला तयार नाही. नंतर आम्ही बारा दिवस उपोषणाला बसलो. हे आमचे बाबा आदरणीय.